नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज तीस डिसेंबर, आज आपण हवामान विभागाचा अंदाज घेणार आहोत महाराष्ट्रातील. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचे अपडेट घेऊन तुमच्यापर्यंत आलेलो आहे. जसं की आपल्याला माहीत आहे की दोन दिवसांनी नवीन वर्ष चालू होत आहे आणि नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच म्हणजे जानेवारी महिन्यामध्ये पहिल्या आठवड्यामध्ये महाराष्ट्रात काही भागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. जोरदार स्वरूपाचा हा पाऊस पडण्याची शक्यता आहे. जानेवारी महिन्यातील पहिल्या आठवडे हा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तीन जानेवारी दोन हजार चोवीसपासून या पावसाची शक्यता आहे. तीन जानेवारीपासून ते सात जानेवारीपर्यंत हा पाऊस पडण्याची शक्यता आहे. पावसामुळे या पावसामुळे तूर तूर पीक, कांदा, हरभरा पीक संकटात येण्याची शक्यता आहे. आपण जर पाहायला गेलो तर शक्यतो हा पाऊस विदर्भ आणि मराठवाड्यात पड जास्त पडण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रातील काही भागांमध्ये सुद्धा या पावसाची जोरदार अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. जानेवारी मै महिन्यातील पहिल्या आठवडे म्हणजेच तीन जानेवारी दोन हजार चोवीस ते सात ते आठ जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत हा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि काय सोबतच काही भागांमध्ये ढगाळ वातावरणसुद्धा राहण्याची शक्यता आहे. जसं की हवामान विभागाने सांगितलेलं आहे की तीन जानेवारी ते दहा जानेवारी या कालावधीत महाराष्ट्रात काही ठिकाणी पावसासह ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच हा पाऊस पडणार आहे. त्यामुळे कां कांदा उत्पादक शेतकरी तसेच तूर पीक उत्पादक, हरभरा पीक घेणारा शेतकरी संकटात येण्याची शक शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये अवकाळी पावसाची शक्यता ही आपल्या हवामान विभागाने वर्तवलेली आहे. त्यामुळे येणारा काळ हा शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. अधिक अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. चला तर मग पुढच्या व्हिडिओपर्यंत नक्की पहा आपली शेती डिजिटल शेती. धन्यवाद.